आपल्या जळगावकरांच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत आनंदाचा आणि सर्वांच्या सोयीसाठी एक चांगला क्षण आलेला आहे. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे रेल्वे मंत्री यांनी ज्या तर्फेने या प्रश्नाकडे लक्ष दिलं आणि विद्यार्थ्यांची सोय, शेतकऱ्यांची सोय, जळगाव ते पुणे हे अंतर आता फक्त वंदे भारत याने फक्त चार साधारणतः चार ते पाच स्टेशनमध्ये आपण पार पाडणार आहोत. वंदे भारताने जी भारतभर एक जी लोकप्रियता मिळवलेली आहे त्याचं देखील आज आपण सगळ्या उत्साहाने जळगावकर त्यांचं स्वागत करणार आहे. मला अतिशय आनंद होत आहे की आपल्या येथील सर्व स्थानिक नेत्यांनी ज्या पद्धतीने या बाबतीत ही लवकर सुरू व्हावी वंदे भारत याकरता प्रयत्न केले, त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि वंदे या शब्दातच जादू आहे. रवींद्रनाथजी टागोर यांनी वंदे मातरम हे सुरू केलं, कारण मी वंदन करतो आणि वंदे भारत म्हणजे या देशाला माझे वंदन आहे. ही नवीन अभिनव कल्पना आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी सुरू केली, त्याबद्दल मोदीजींचे आम्ही जळगावकर सर्व अत्यंत ऋणी आहोत आणि आभारी आहोत. जय हिंद, जय भारत.